सांगली जिल्हा शिवसेना जिल्हाध्यक्ष पैलवान विशालसिंह रजपूत आणि मिरज शहर शिवसेना संघटिका शाकेरा जमादार यांच्या नेतृत्वाखाली शिंदे गटात गेलेल्या दोन महिला पदाधिकाऱ्यांचे शिवसेना उद्धव ठाकरे पक्षप्रवेश. मिरजेच्या धाडस चौक येथे शिवसेना ठाकरे गटाच्या जि सांगली जिल्हा मध्यवर्ती कार्यालयात आज शिवसेना शिंदे गटात गेलेल्या दोन महिला पदाधिकाऱ्यांचे आज शिवसेना ठाकरे गटात घरवापसी केले आहेत. पायल पाटील, शिल्पा आपटे या दोन महिला पदाधिकारी आपल्या कार्यकर्त्यांसह आज शिवसेना उद्धव ठाकरे पक्षात प्रवेश केला.
मी पायल पाटील, मी शिवसेनेतून मी उद्धव बाळासाहेब ठाकरे या साहेबांच्या गटात प्रवेश करत आहे. मी स्वखुशीने ह्याच्यात आलेली आहे आणि माझ्यावरती ज्या पण जबाबदाऱ्या टाकतील त्या मी पार पाडेन.
मी शाकिरा जमादार, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे मिरज शहर अध्यक्ष. आज म शिंदे गटातनं ठाकरे गटात आज महिलांचं प्रवेश घेतलेला आहे आम्ही आणि त्या महिलांचं आमच्या गटात ग- सगळ्यांचं स्वागत आहे. पक्षात त्यांचं स्वागत आहे आणि शिवबंधन बांधून आम्ही त्यांचं प्रवेश घेतलेला आहे आणि यांचं आम्ही सर्व स्वागत करते सगळ्या महिलांचं.
शिवसेना सांगली जिल्हा मध्यवर्ती कार्यालयामध्ये आजच शिंदे गटातून पायल पाटील आणि शीला आपटे यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश केलेला असून काही दिवसापूर्वी ते शिंदे गटामध्ये गेले होते, पण तिथली फसवाफसवी बघून आणि तिथली नाराजी बघून ते पुन्हा घर वापसी केलेलं आहे. तर आम्ही या ठिकाणी शिवसेना सांगली जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून त्यांचं सहर्ष स्वागत करत आहे.
यावेळी शिवसेना जिल्हाध्यक्ष पैलवान विशालसिंह रजपूत, उपजिल्हाध्यक्ष सरोजिनी माळी, मिरज शहर संघटिका शाकेरा जमादार, उपतालुका प्रमुख रत्ना भंडारे, स्नेहल माळी, सानिया पठाण, फरनाद सय्यद, ज्योती केंगार आदी महिला पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.